मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत कुंडी या ठिकाणी. आपण पाहिलं असेल गरजवंत मराठ्यांचा लढा या ठिकाणी मनोज जरांगे पाटील खंबीरपणे लढतायत आणि मग या लढ्याला साथ देण्यासाठी आज आपण कुंडी या गावामध्ये आहोत आणि कुंडी गावामध्ये मनोज जरांगे पाटील यांचे हात बळकट करण्यासाठी गरजवंत मराठ्यांचे आमचे भाऊ पण असतील आणि आमच्या माता भगिनी सुद्धा असतील, तर ते मोठ्या ताकदीनं मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहेत. आपण सगळेजण दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभे आहोत किंवा नाही? मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ.
मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. हा आहे गरजवंत मराठ्यांचा आवाज. आणि आज आपण या लोकसभेच्या इलेक्शन काही दिवसांनी या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये होणार आहेत, त्या संदर्भात आमच्या सर्व मराठा बांधवांनी या ठिकाणी निश्चय घेतला की प्रत्येक गावामधनं छोटं गाव असेल तर दोन आणि मोठं गाव असेल तर चार उमेदवार लोकसभेसाठी या ठिकाणी आम्ही उभे करणार आहोत आणि त्यासाठी आम्ही आमच्या माता भगिनीसोबत या ठिकाणी चर्चा करणार आहोत. अं, काय काय नाव आहे ताई तुमचं?
मीरा वर्ष मीरा राजभाऊ मोगल.
मीरा राजेभाऊ मोगल. ताई, तुमचं काय म्हणणं आहे? आता आपण लोकसभेचे इलेक्शन आणखीन काही दिवसांनी येणार आहेत, आपल्या गावातून फॉर्म भरायचे किंवा नाही भरायचे लोकसभेसाठी?
भरायचे ना, पण असे मी म्हणले मी पैशासाठी नाही लढणार, पाटलासाठी लढणार आहे.
बरोबर आहे. म्हणजे दरवेळेस त्यांचं म्हणणं आहे तुम्ही ग्रामपंचायत
मला इलेक्शन आवडत नाही, पण मला हक्कासाठी जर करायचं असलं तर मी फॉर्म भरणार.
जोरदार टाळ्या वाजवल्या पाहिजे त्यांनी. त्यांचं म्हणणं असं आहे की जेव्हा ग्रामपंचायतसाठी त्यांना फोर्स केलं जातं की बाबा या ठिकाणी मला उभं क- म्हणजे त्यांना म्हण गा- वाड्यातनं गावातनं म्हटलं जातं की तुम्ही उभे राहा, परंतु त्यावेळेस त्या म्हणल्या की मला त्या इलेक्शनला उभं राहायचं नाही, परंतु या गरजवंत मराठ्यांच्या लढ्यासाठी मी या लोकसभेच्या अ, इलेक्शनसाठी निवडणुकीसाठी उभं राहायला तयार आहेत आणि या कुंडी गावामधनं यांचं नाव सुद्धा यांनी इच्छुक आहेत आणि गावकरी निश्चितच त्यांच्या नावाचा विचार करतील. त्यानंतर पुन्हा आपण दुसऱ्या ताईसोबत बोलणार आहेत. काय नाव आहे ताई तुमचं? या तुम्ही बोलणार आहेत ना ताई? या, हा, या समोर, या समोर या. हा, काय नाव आहे तुमचं?
मीरा दत्तात्रय मोगल.
मीरा दत्तात्रय मोगल. ताई, हा तुमचं काय म्हणणं आहे या इलेक्शन संदर्भात? तुमचं काय म्हणणं आहे आता आपल्या लो-
नाही माझं म्हणणं एवढंच की बाबा आपल्याला राजकीय हे दिलं त्यांनी, आरक्षण दिलं तर आपण ह्यांना पुढच्याला मतदान करू. नाही नाही मतदान करणार.
नाहीतर मतदान बघा त्यां
आता एक फक्त तेव्हापासून माझ्या डोक्यात फक्त एकच आहे की मी मतदान करणार नाही.
बघा, त्यांची जी भूमिका आहे त्या भूमिकेला सुद्धा या ठिकाणी आपण कौतुक केलं पाहिजे. त्यांचं म्हणणं असं आहे की जर मराठ्यांना तुम्ही जी अधिसूचना निघाली आहे त्या अधिसूचनेचं कायद्यात रूपांतरण जर तुम्ही करत नसाल, मराठ्यांचा समावेश ओबीसी मध्ये जर या ठिकाणी तुम्ही करत नसाल तर मी या ठिकाणी मतदान सुद्धा करणार नाही. ही त्यांची वैयक्तिक भूमिका आहे. म्हणजे मराठा बांधव आणि तुम्ही फक्त एवढ्याच इलेक्शन पुरतं मतदान करणार नाही का जोपर्यंत आरक्षण भेटत नाही
नाही नाही, तोपर्यंत आरक्षण भेटत नाही तोपर्यंत मतदान नाही.
जोपर्यंत पाटलाचा लढाई तोपर्यंत आम्ही त्यांच्या साथ आहे.
जोपर्यंत पाटलांच्या लढ्याला यश भेटत नाही, जोपर्यंत मराठ्यांना या ठिकाणी ओबीसी मधून आरक्षण भेटत नाही तोपर्यंत त्यांनी त्यांची वैयक्तिक भूमिका या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे की आम्ही कोणत्याही म्हणजे इलेक्शनला या ठिकाणी मतदान करणार नाही. आणि म्हणजे हे सगळे बघा, प्रत्येक जण आपल्या आपल्या परीनं पर्याय निवडत आहे. जसं की यांनी सांगितले मी लोकसभेला या ठिकाणी स्वतः उभा राहणार आहे आणि या गावामधनं चार फॉर्म पडणार आहे. किती पडणार आपल्या गावातून, किती फॉर्म टाकणार आहे लोकसभेसाठी आपण?
चार फॉर्म.
चार फॉर्म, चार फॉर्म या ठिकाणी यांनी फायनल केलेले आहेत की या कुंडी गावामधनं लोकसभेसाठी चार फॉर्म या ठिकाणी पडणार आहेत. मग मला हे विचारायचं की जर चार फॉर्म आहे तर चार फॉर्म फॉर्मसाठी येणारा जो खर्च आहे तर त्या खर्चाचं तुम्ही नियोजन कसं करणार आहात?
खर्चाचं आम्ही सर्व गावकरी मिळून त्याचं नियोजन करणार आहे.
सगळे गावकरी गावातले जे गावकरी मंडळी आहे सगळ्यांनी मिळून या ठिकाणी तो निर्णय घेतलेला आहे आणि सगळ्यांच्या वतीनं आपण जसं पाचशे हजार रुपये या ठिकाणी जमा करणार आहेत आणि त्या चारही उमेदवाराचा खर्च या ठिकाणी करणार आहे. म्हणजे मतदार सुद्धा आम्हीच आणि उमेदवार सुद्धा आम्हीच, हीच भूमिका घेऊन या ठिकाणी महाराष्ट्रामधील जनता पेटलेली आहे. आणि पुन्हा एकदा मी माझ्या माता भगिनींना विचाराने खंबीरपणे उभा आहात का? एक मराठा मराठा छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की जय जिजाऊ. मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, मनोज जरांगे पाटील तुम आगे बढ़ो. धन्यवाद.